आणि आज आम्ही चाललो आहे नेस्को, गोरेगाव नेस्को इथे. इथे सर्व बॉडी बिल्डर्स लोकांचे फोटो लावलेले आहेत.
Example दे सकते हैं, चलिए भाई What about 3, 4, this what's up? India. And damn, look at them, man.
मित्रा थोडासा
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता निघूया गोरेगावला नेस्कोमध्ये आणि नंतर मग इंट्रो घेऊया आपण. आता तुम्हाला आपण इकडनं जातोय तर तसं तुम्हाला प्रवास वगैरे दाखवतो आणि प्रवासामध्ये नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ganesh athave या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे नेस्को, गोरेगाव नेस्को इथे. तर का चाललो आहे हे तुम्हाला थोड्या वेळात कळलंच, कारण की आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो. आम्ही दोघंच होतो सोबत, सागर पण आहे माझ्यासोबत. तर सागर आणि मी आम्ही तिकडे जाणार आहोत आज आणि खरंच खूप मजा येणार आहे. आता इकडनं आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहे गोरेगावपर्यंत. आता पवईला आहे, तर पवईला एका साईडला थांबवलं आहे आणि बोललं पहिलं इंट्रो घेऊया, नंतर मग परत तिकडे घ्यायला जमेल नाही जमेल, कारण की गर्दी पण भरपूर असणार आहे. तर गोरेगाव नेस्कोला का चाललो हे तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. तर चला आता आपण इकडनं निघूया, आपली जर्नी इथनं चालू होईल डायरेक्ट गोरेगावच्या दिशेने. तर सागर, निघूया का आपण आता?
हा, चल ना.
हां, काय बोलशील बाकी?
बाकी एकदम मजेत.
बाकी सगळं नंतरच बोलूया आपण. उतरलंय गोरेगावला बाईक पार्किंग, खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे.
तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि चला आता तिकडेच भेटूया डायरेक्ट. सो चला डायरेक्ट. गणपती बाप्पा.
मोरया.
तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला आता सुरू करूया आपण, गोरेगावच्या दिशेने जाऊया. चला भेटूया. चला, सागर बसलेला आहे गाडीवर. सागर निघूया का?
हा चल.
चल.
चला बाय.
आता इकडं पवई आहे, आपल्याला याच रोडने आता डायरेक्ट गोरेगावच्या दिशेने जायचं आहे. चला चला चला. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चला, पवईला ट्रॅफिक बघ किती आहे. पवईला एवढी ट्रॅफिक
हा 31st असेल ना क्रिसमस.
का? क्रिसमस आणि न्यू इयर जवळ आले म्हणून काय? सो फायनली नेस्को आलेलं आहे आता. नेस्को आतमध्ये एंट्री केलेली आहे आता आपण.
बाईक कुठं लावली गेली?
सो चला मित्रांनो, फायनली आता आपण गोरेगाव नेस्कोला पोचलेलो आहे. आणि आता आपल्याला जे तुम्हाला मगाशी मी बोललेलो की तिकडे पोचल्यावरच मी सांगेल. आणि आता आपण पोचलेलो आहे. Olympia चे एलिमिटर राऊंड आहेत, तर ते आपण पाहायला आलो आहे. तर खूप मजा येणार आहे आणि तिकडे खूप सारे मशिनरी पण आहेत, आपण तिकडे वर्कआउट पण करणार आहोत. तो बॉडी बिल्डर पण आहेत. जे जे काय कॉम्पिटिशन आहे ते पण आपण खेळण्याचा प्रयत्न करू. गेल्या वर्षी फ्लाईंग केलेलं, त्याच्यामध्ये विनर झालेलो 3 मिनटाचा. तर चला आता आतमध्ये जाऊया, जास्त उशीर काय घेत नाही मी तुमच्यासोबत, डायरेक्ट आपण आतमध्येच जाऊया. चला मग सागर, जाऊया आतमध्ये.
चल चल जाऊया.
चला चला चला, आता पुढे पुढे जायचं आहे आपल्याला.
ओके डन.
इकडे एंट्री आहे का इकडे एंट्री माहिती नाही, पुढे पुढे चालत राहायचं आहे. चला, बॅनर लावलेले आहेत छोटे छोटे, IHFF Olympia पण लावलेलं आहे, Olympia चा पण बॅनर लावलेला आहे.
एंट्री पास करायची.
आता आतमध्ये एंट्री पास करायची आपल्याला. बघा, Olympia Amateur India 2024.
चला, एंट्री तिकडनं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं विसरलो मी, हे 3 दिवस आहे Olympia एलिमिनेटर राऊंड. तर 21, 22, सॉरी 20, 21 आणि 22 या तारखेला आहेत. तर बघा, इथे साईडला असे बॅनर लावलेले आहेत प्रमोशनचे. बघा, ज्यांची ज्यांची फोटो लिहिलेले आहेत ना ते लोक येणार आहेत. बघा, चला आता आपण पुढे जाऊया, आता आतमध्ये जाऊया आता. चला, संग्राम बाबा चौगुले आहे. चला, पुढून एंट्री आहे. इथे सर्व बॉडी बिल्डर्स लोकांचे फोटो लावलेले आहेत. समोर बघा विद्युत जमवाल पण आहे. मोठे मोठे प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहे. आता इथून आपल्याला एंट्री करायची आतमध्ये, मेन गेट आहे.
कोण दिसतोय का? सर्व लोक दिसतात.
फायनली मित्रांनो, आता आतमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही आणि खूप भारी वाटतं इकडे आल्यावर. सागर, आतमध्ये आल्याच्या नंतर काय वाटतंय तुला?
एकदम मजेत, मस्त, फुल मजा येणार आहे.
मस्त आहे ना? हा बघा, हा इकडे आहे ना बँड असा लावायला लागतो. हा बँड आहे बघ, 21 डिसेंबर. ओके, चला आता आपण आतमध्ये जाऊया.
50 का है, 50 से आगे जाना है साहिल जी, मुझे पता है आप कर सकते हैं। You can set a new benchmark. That's 50 the score is Sahil, 51. Congratulations Mr. Sahil. Let's see कितना he has. जैसे मैंने कहा, Hungry Muscles is all about the community. We never compete. Shoulders को दिखाना है और जितने स्क्वाट्स आप ओके, काफी यंग टैलेंट हमें देखने मिलता है। 3, 4 पावर का भी यहाँ पे एक एग्जांपल दे सकते हैं जो भी हमारे वॉलंटियर पीछे खड़े हैं। What about, सबको बोलते हैं हिंदी में बोलते हैं पंजा लड़ाना, है ना, आर्म रेसलिंग।
हालतंय.
तो क्या लगता है, नहीं एक्टिंग करने की क्या उठ नहीं रहा, उनके साथ प्रैक्टिस नहीं करा है। सो जो भी आपके हिसाब से वॉलंटियर लगता है जो आर्म रेसलिंग कर सकता है, मैं दो लोगों का एट अ टाइम सिलेक्ट करूंगा।
Knees, head, knees, squat, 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 squat. Jumping jacks, jumping jacks, jumping jacks, jumping jacks.
Oats खातो आता, एमबीचा ओट्स, बनाना पण टाकलेला आहे. एमबीचे ओट्स होते मसल ब्लेकचे, चॉकलेट फ्लेवर.
अच्छा थोड़ी
हेच मी घरी खातो, खरंच खूप छान होते,
पब्लिक डिमांड आ रही है, बोलो तो मैं करूँ। टी शर्ट निकालने की बात हो रही है,
खरंच मजा आली. इथं कॉम्पिटिशन चालू आहे, बघूया आपण.
टी शर्ट निकालने के बाद जोरदार तालियां man. Look at the muscle they have on themselves. Great. Easy damn. Come on. आवाज नहीं आ रही मुझे, आप लोगों की रुक गई क्या? Easy, that's good. Official athletes of Hungry Muscles India. And damn, look at them, man. The muscles, the muscularity, their frame, everything. मुझे लग रहा है अभी काफी लोग ना आज घर पे अपने यहाँ से नोट्स लेके जाने वाले हैं। As I said, this is all about getting motivated, getting full.
Come on, Mumbai. Thank you, thank you, thank you.
Bye bye. ठीक आहे, ठीक.
Side.
Come on.
Let's go.
Come on, come on.
Okay, can we move all eight of you to the center of the stage? Can we line them up in the center of the stage?
All right, gentlemen, quarter turn to the right. Quarter turn to the right. To the right, guys, come on. Face the back. Quarter turn to the right. And face the front.
घे full.
Hey guys, front double bicep. Front lat spread. Side chest.
Winner कोण आहे? उद्या लास्ट वाटत.
Face the back, back double bicep. 224 and 282 switch. 224, 282 switch.
A few moments later.
Guys, all right, this is a good place from behind.
Bag.
For the picture, hurry up. Bhushan. Akhil.
Come on master.
Eugene. Eugene, just 1 minute. 1 minute.
Workout पण चालू केलेलं आहे थोडं. जिममध्ये सकाळी गेला होता वर्कआउट, आता इकडे पण थोडं मशीन ट्राय करतोय. चला ट्राय करूया, बघू काय काय भेटतं आपल्या मारायला.
एक नंबर.
मशिनरी बघा किती भारी भारी आहेत. ही चेस्टची मशीन आहे, चेस्ट प्रेस. चला आता चेस्टची मशीन मारूया आपण, नवीन न्यू मॉडेल आहे.
इथं मार मार मार.
5 minutes later.
That. And of course, don't miss out the fight between the 12-time men's physique competition undisputed men's physique athlete versus an amateur and a big time fighter.
Boxing चालू आहे आता इकडे आणि काय काय ठिकाणी तयार पण झाले, बाहेरून आले लोक, Jammu Kashmir, Gujarat, Nepal
So it's going to be amazing.
या ठिकाणी तयार होतात ते Boxer.
Don't miss out. It's going to be at 4 p.m. tomorrow right here inside the cage. Thank you.
उद्या फायनल आहे 9:30 वाजता, आता सुरुवात होईल. चला,
Mr. Halacho, all the way from Assam, fighting in the blue corner, Leon Dog.
Kerala Kerala versus Assam.
Referee in charge, Shah Prasad.
काय बापरे, कसली लात मारली. केरलामध्ये फॉर्मल आहे.
मित्रा थोडा
കൂടെ ഒന്നില്ല ഒന്നില്ല. ഗാർഡില് കളി, ബ്രീത്ത് എടുത്തിട്. ഗാർഡില് കളി, ഗാർഡില് കളി, അല്ലേ ഗാർഡില് കളി. കൂടെ കാലിലൊന്ന് കൂടെ കൂടെ കാലില്. ആ ഗാർഡില് കളി, ഗാർഡില് കളി. അവന്റെ വലത്തെ ഫ്രണ്ട് കാലിലൊന്ന് കൂടെ, ഫ്രണ്ട് കാലിലൊന്ന് കൂടെ, ഫ്രണ്ട് കാലിലൂടെ പോയിന്റ് സ്കോർ ആയി. അവന്റെ ഫ്രണ്ട് കാലിലൊരു ചവിട്ട് കൂടെ കൂടെ കാലിൽ തന്നൂടെ കൂടെ. അത് തന്നെ. ഗാർഡില് പോ, ഗാർഡില് പോ, ഗാർഡില് കയറ്.
ओ कडक.
ഒന്നില്ല എണ്ണീര്, ഒന്നില്ല എണ്ണീര്, എണ്ണീടാ എണ്ണീരന്ന് എണ്ണിച്ചില്ലേ, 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 എണ്ണിച്ചില്ലേ? ഒന്നുമില്ല, ഒന്നുമില്ല. ആ കൈ പൊക്കെ എണ്ണിച്ചില്ലേ? രണ്ട് ചാട് ചാട്, ഒന്നുമില്ല. പൊക്ക് പൊക്ക് പൊക്ക്. കാലിലെ കൂടെ, കാലിലെ കൂടെ, കാലിലെ കൂടെ. ഒരു കിക്ക് കാലിലെ കൂടെ, ഒരു കിക്ക് കാലിലെ കൂടെ. ഫ്രണ്ട്, അവന്റെ ഫ്രണ്ട് കാലിലൊന്നും കൂടെ, അവന്റെ ഫ്രണ്ട് കാലിലൊന്നും കൂടെ. ഗാർഡ് ഗാർഡ് ഗാർഡ്, കൈ പൊക്ക്. സൂപ്പറാ, കൊള്ളാം. അളെ ഗാർഡ് ഗാർഡിലെ പോ, കൈ പൊക്കി നിന്നിട്ട്. ആ ആ കൊള്ളാം. സ്ലോ ജമ്പ്, സ്ലോ ജമ്പ്, ബ്രീത്തട്. ആ അവൻ വരട്ടെ. ആ കൊള്ളാം. ഗാർഡ് ഗാർഡ് ഗാർഡ്, കൈ പൊക്കി നിന്ന് ഗാർഡ്. ആ കൂടെ കാലിലോട്ട് കൂടെ, വലത്തെ കാലിലെടുത്ത് അവന്റെ വലത്തെ ഇടത്തെ കാലിൽ കൂടെ നിന്ന് കൂടെ കപ്പെന്ന് കൂടെ കൂടെ. ആ അല്ല കേറി അവന് മേഞ്ചോ.
मित्रा
പട പടന്ന് കേറി പട പടന്ന് കൂടെ കേറി കൊടുക്ക. ഒന്നും നോക്കണ്ട, കേറി കൂടെ. നീ ഒന്നും നോക്കണ്ട, കേറി ചാര പറ പറന്ന് അവന്റെ ഫേസിലെ കൂടെ.
थोडं साईड लाव ना मित्रा.
അവൻ തീർന്ന് നിൽക്കുവാ. കൂടെ ഗാർഡില്, ഗാർഡില് പോ, ഗാർഡി പോ, ഗാർഡി പോ, ഗാർഡില് പോ. ആ അങ്ങനെ പോടെ കൂടെ കൂടെ. ഗാർഡ് ഗാർഡ് ഗാർഡിലെ കൂടെ, ഗാർഡിലെ കൂടെ. കാല് ഫ്രണ്ട് കാല് കൊടുത്ത് നിർത്ത്. ജീപ്പ് ജീപ്പ് ചെയ്ത് നിർത്ത്. കൊള്ളാം, അത് കൊള്ളാം. കൊടേ കൊള്ളാം, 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 കൊടേ കൊള്ളാം, കൊള്ളാം, കൊള്ളാം. കുനിയല്ലേ, കുനിയല്ലേ. ആ കൊള്ളാം. കൊടേ കൊടേ കിക്ക് കൊടേ കൊടേ. അവന്റെ ഫേസ് ഓപ്പൺ ആ, കൊടുക്കരുത്. അവന്റെ മോന്ത ഓപ്പൺ ആയിട്ടിരിക്കുവാ അവിടെ കൂടെ. അവന്റെ വലത്തെ കല്ല് അവിടെ കൂടെ, അവന്റെ വലത്തെ കല്ല് അവിടെ കൂടെ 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 കൂടെ. അവന്റെ വലത്തെ കല്ല് അവിടെ, അവന്റെ വലത്തെ കല്ല് അവിടെ. കൂടെ ഒരു കിക്ക്, ഒരു കിക്ക് കൂടെ, കൂടെ ഒരു കിക്ക്. അവന്റെ കാലിൽ ഒരു കിക്ക് കൊടുമേ. ലക്കി ഹുസൈൻ പോയിന്റ് സ്കോർ. ആ പോയിന്റ് സ്കോർ, ഒരു കിക്ക് കൂടെ. നിന്റെ കാലവിടെ മേ. കൂടെ കൂടെ പോയിന്റ് പോയിന്റ് കിക്ക് കൂടെ.
കേക്ക് കേക്ക് കൊട കൊട കേക്ക് കൊട. ആ കൊള്ളാം, കൊട കേക്ക്. ഫേസ് ഓപ്പണാ, അവന്റെ ഫേസ് ഓപ്പണാ. കൊള്ളാം. ആ ഫേസിലോട്.
थक गया हो. चला मित्रांनो, आता जस्ट आपण बाहेर आलेलो आहे आणि आता आपण बॉक्सिंग पाहिली. एक आसामचा होता आणि एक केरलाचा होता. खूप तगडी फाईट होती, खरंच खूप मजा आली. आता पुढे जाऊन आपण ब्लॉग एंड करूया. चला, आपला सागर पण आहे, चला सागरला भेटूया. आणि ब्लॉग कशी वाटली मजा? सागर पण भेटलेला आपल्याला, मजा कशी वाटली मग तुला इकडे?
मजा वाटली, पण थोडे लेट गेलो ना आपण, त्यामुळे थोडं.
भरपूर लेट आलो आणि आपल्याला बॉडी बिल्डिंग पण जसे बिल्डर पाहिजे होते तसे म्हणजे भेटले नाही, भरपूर लेट पण झालेला आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे जसं पाहिजे तसं गेल्या वर्षी जी मजा आली ती यावर्षी आम्हाला बघायला नाही भेटली एवढी.
हा. वेटिंगवर होतो.
पण वर्कआउट वगैरे थोडाफार केला, मशिनरी पण चांगले चांगले होते आणि शेवटला जी बॉक्सिंग फाईट बघितली ती खरंच खरंच म्हणजे बोलतात ना या ब्लॉकमधला सुंदर म्हणजे बोलतात ना ती तगडी फाईट बघायला भेटली आणि खरंच मजा आली. चला मग उद्या पण आहे, जर उद्या आलात तर तुम्ही नक्की या आणि इकडे एकदा व्हिजिट मारा. आणि इकडे पासिंग कसं आहे माहिती आहे का, इकडे बँड पट्टे वाटतात ना, बँड पट्टे हो या हाताला त्या त्या असे माझ्या पण हाताला लावलं आहे हो इकडे. हां, आणि मला एवढं काय भेटलेलं आहे. तर चला आता यावर्षी काही जास्त खेळलो नाही मी, पण काय लेट पण झालेला म्हणून खेळायला भेटलं नाही. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, जय बॉडी बिल्डर, जय बजरंग बली की जय. चला तर सागर पण आलेला आहे, निघूया का आता?
चला निघूया.
काय सागर भाई, विद्युत जमवाल आपल्याला भेटला नाही ना?
नाही नाही यार, मिस झाला, काल आला होता तो. चला बाय.
सो काल विद्युत जमवाल काल आलेला, कारण आम्हाला वाटलं आज येणार आहे, पण तो मिस झाला. त्याला सागरला भेटायचं होतं, सागर खास फॅन आहे त्याचा, आहे ना?
यस.
सो चला आता आपल्याला काय जेवढं भेटलं तेवढं एन्जॉय केलं आणि आता निघतोय बस. आता पुढच्या वर्षी जरा लवकर येऊया, आहे ना?
हा, सकाळी सकाळी 9-10ला.
सकाळीच सकाळीच येतो पुढच्या वर्षी 9-10 वाजता, कारण की आम्ही 4-5 वाजता आलो म्हणून काय भेटलंच नाही. सगळं कॉम्पिटिशन पण संपलेलं. माझी इच्छा होती खेळायची काही ना काहीतरी, पण सगळं संपलेलं. चला आता निघूया, चला निघूया आता.
उद्याचा लास्ट दिवस आहे.
बोला जय बजरंग बली, गणपती बाप्पा मोरया.
जय मोरया.